नमस्कार मंडळी, hanuman जन्मोत्सवाला तुळशीचे दान आणि तुळशीचे पूजन केले जाते. मात्र hanuman आणि तुळशी काय आहे परस्पर संबंध जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. राहू केतूची अशांती मागे लागू नये म्हणून hanuman जयंतीला तुळशीचे रोप आणा व दान करा. चैत्र महिन्याच्या पौर्णिमेला hanuman जन्मोत्सव साजरा केला जातो. यावर्षी hanuman जन्मोत्सव 12 एप्रिल रोजी शनिवारी आहे. hanuman जन्मोत्सवाच्या दिवशी हनुमानाची पूजा केली जाते. रुईच्या पाना फुलांचा हार वाहिला जातो. त्याचप्रमाणे या दिवशी तुळशीचे दान करणे देखील शुभ मानले जाते. हे रोप दान केल्यामुळे तुमचे कुंडली दोष दूर होऊन तुम्हाला करिअर तसेच व्यक्तिगत आयुष्यात बरीच प्रगती अनुभवास येते, असे ज्योतिषशास्त्र सांगते. hanuman जयंतीला तुळशी दान करण्यामागचे महत्त्व आणि फायदे आपण जाणून घेऊया. तुळशीला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते आणि ती भगवान विष्णूंना खूप प्रिय आहे आणि श्रीराम हे विष्णूंचे अवतार आहेत. तर हा hanuman हा रामाचा एक भक्त आहे. ही साखळी पाहता hanuman हे अप्रत्यक्षरित्या विष्णू आणि लक्ष्मीचे भक्त आहेत. जिथे लक्ष्मी तिथे विष्णू आणि जिथे विष्णू तिथे लक्ष्मी या नियमाप्रमाणे विष्णूंचे पाय आपल्या घरी लागावेत म्हणूनच त्यांची पत्नी जी तुळशीचे रूप आहे ती सन्मानाने घरी आणावी, पूजावी आणि प्रार्थना करावी. hanuman जयंतीला तुळशीचे दान केल्याने व्यक्तीला अखंड भक्ती, धैर्य, आरोग्य आणि मानसिक शांती मिळते. hanuman जयंतीच्या दिवशी घरात तुळशीचे रोप लावल्याने किंवा ते दान केल्याने घरात असलेल्या नकारात्मक शक्ती दूर होतात असे मानले जाते. ज्योतिषशास्त्रानुसार तुळशीचे दान शनी आणि मंगल ग्रहाशी संबंधित आहे. त्याचवेळी शनी आणि मंगळ या दोन्ही ग्रहाच्या प्रभावांना शांत करण्याचे सामर्थ्य हनुमानांकडे आहे. अशा परिस्थितीत hanuman जयंतीच्या दिवशी तुळशीचे दान केल्याने शनी आणि मंगळ ग्रहाचे आशीर्वाद मिळतात. hanuman जयंतीच्या दिवशी तुळशीचे दान केल्याने शनी दोष, मंगळ दोष आणि राहू केतूचे नकारात्मक प्रभाव कमी होण्यास मदत होते. विशेषतः ज्या लोकांना कुंडलीत मांगलिक दोष आहे किंवा शनी साडेसाती किंवा ढय्यामधून जात आहेत त्यांनी hanuman जयंतीला तुळशीचे दान नक्की करावे. मंडळी, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आत्ताच आपल्या मित्रमैत्रीण आणि नातेवाईक यांच्यासोबत शेअर करा. अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब अशाच प्रकारची माहिती मिळवण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.